हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम हा लोहार करत असतो. हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये घालतात. गावातील मातीशी सर्व संबंधित काम हा कुंभार करत असे. गणपती दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी बनवून देण्याचं काम हा कुंभार करत असतो. हे जे सफेद रंगाचं मडकं आहे ते माडी काढण्याचं मडकं. कोकणामध्ये नारळाची झाडं मोठ्या प्रमाणात आहेत. त्याला नारळ येण्यापूर्वी पोळी येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट झाड पाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी मडकेवरच्यावर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, पण माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. गावातील महत्वाचा घटक होता गावातील महिलांना लागणार दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. यांच्या अप्रतिम कलाकुसरीमुळे यांच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे चौल राजापूर दाभोळ. या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, हस्तिदंती वस्तू, तलम कापड, शंख शिंपले इत्यादींची निर्यात हा वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोने येत असे. म्हणजे जे भारताने सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वार ही कोकणची बंदरे होती.
सांबर, सांबर कुठे? सांबर.
हा सुतार आहे. सुताराचे काम शेतकऱ्याला लागणार लाकडी अवजारे बनवून देणे. हा सुतार सावंतवाडीचा. सावंतवाडी लोकांचे लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवल्या अस्वलाचा खेळ करणारा आणि इकडे गारुडी दाखवलाय सापाचा खेळ करणारा. हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम हा लोहार करत असतो. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणारे लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचं काम हा लोहार करत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे कोकणात अजूनही खोत व मराठा यांच्याकडे काहीशा वर्षापूर्वीच्या लोखंडी तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते.
हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे नेऊन देत असे व तेली त्याच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जो उभे लाकूड दिसते त्याला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते, जेणेकरून ही लाट उभी राहते व या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघतं. आतील तेल भरून काढायचे असेल तर सर्वप्रथम जोकडाचा बैल बाजूला केला जातो व जोखड बाजूला केले जाते. आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. बुरुड आहे. बांबूच्या वस्तू बांधून देण्याचं काम हा बुरुड करत असे. हे सूप आहे, ती फुलांची परडी आहे. ही रोवळी, तिचा वापर धान्य धुण्यासाठी व आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्यापूर्वी हा दिवा विझला तर ते अशुभ मानले जातं. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तर ही रोवळी गावाहून मुंबईला पाठवली जाते, कारण मुंबईला सर्व काही वस्तू मिळतात पण ही रोवळी मिळत नाही. हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरामध्ये दगड मातीच्या वस्तू असतात. ते जातणीसारखे दिसते, त्याला गिरट असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर गिरटामध्ये भात घातले जाते. तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला केला जातो. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचं पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये डाळ घातली जाते व हे रॉड दोन्ही बाजून उलट सुलट फिरवले जाते, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते व याच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे, वरती पाण्याचा तांब्या, त्याखाली 3 डबे, बाजूला 2 चमचे आहेत, दोन्ही बाजूनी लॉक आहे. ही चहाची किटली आहे. हे शेवयाचं लाकडी यंत्र आहे, ते लोखंडी यंत्र आहे. ही दगडी उखळ आहे, याचे पूर्वी भाताचे पोहे काढले जात असे. इकडे लाकडी चमचे दाखवले.
फिश का?
हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आलाय. पूर्वी कोकणी मुलींची लग्न वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला हा कासार घेत नसे. ज्यावेळी मुलीचे लग्न होईल त्यावेळी मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा छोटासा दागिना देत असत. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाज रचना ही एकमेकांच्या विश्वासावर आधारलेली होती. हा पाणवठा आहे. ग्रामदेवतेनंतर पाणवठा एकमेव ठिकाण आहे. सगळा गाव एकत्र येत असे. लहान मुलं मासेमारी व आंघोळीसाठी येत असत, तर स्त्रिया पाणी भरण्यासाठी आणि कपडे धुण्यासाठी या ठिकाणी येत असत. वरती खवले मांजर दाखवलं. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम हा चर्मकार करत असतो. याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगते की जो 500 वर्षापूर्वी घडला. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतामध्ये एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंडी आहे. अजूनही त्या गुहेमध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होता. त्याच्या गावातील लोक वाईट मार्गाने वागायला लागल्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. हे शंकराला मान्य होणे शक्य नव्हते. त्याने गाव सोडण्याचा निर्णय घेतला व मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री तो गावाच्या बाहेर पडला. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. शंकराने आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी जाऊन आपले खरे रूप प्रकट केले व चर्मकाराला दर्शन दिले. त्याला सांगितले, यापुढे मी याच ठिकाणी राहणार आहे. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली. दरवर्षी संक्रांतीला शंकराच्या मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचं काम चर्मकाराचा आजचा वंशच करतो. म्हणजेच मार्लेश्वर हे असे देवस्थान आहे की त्या ठिकाणी कोणताही जातीभेद मानला जात नाही.
थोडं धरा.
छान दिसत.
नाही, हवा तर मी घेऊन येतोय करून. हवा तर मी करून घेऊन येतोय.
हे लोक गावामध्ये आहेत, तेव्हा पायात चामड्याच्या वानं, हातात घुंगराची काठी, खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असले तरी 100 ते 125 गाई, 5 ते 25 म्हशींचा मालक हा धनगर होता. प्रत्येक गाई म्हशीची किंमत 8 ते 10 हजारापर्यंत असते. या सर्वांची विक्री करायची म्हटली तर काहीशा लाखांमध्ये जात असे. एवढा धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी माणसांची राहणी साधी असल्यामुळे यांची राहणी सुद्धा साधी होती. इकडे बकरीची गोठी दाखवली, जंगली श्वापदांपासून संरक्षण करण्यासाठी. ती अशी उंचावर बांधली. हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये घालतात. ही कातवटी आहे. ते खैराचं झाड तोडले जातं, त्याच्या आतील खोडाचे छोटे तुकडे केले जातात. पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या वड्या पाडल्या जातात. म्हणजेच कात होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. ही मचाण आहे. पूर्वी अशा मचाणांचा उपयोग शिकारीसाठी केला जात असे. जाणार असला तर चप्पल काढून तिघा जण जाऊ शकता. इकडे मुखवटे घालून फोटो काढणार असला तर काढू शकता. पुढे शॉप आहे, शॉप मध्ये काही खरेदी करणार असला तर करू शकता.
मित्रांनो, जवळजवळ prachin kokan आपला फिरून झालेला. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असाल. बऱ्यापैकी माहिती आपल्याला भेटलेली आहे. त्या गाईडने आपल्याला बऱ्यापैकी सर्व समजून सांगितलेला. आम्ही पण कोकणातलेच आहोत, आमका पण सगळं माहीतच होतं तसं, पण काहीतरी नवीन बघूचा म्हणून आम्ही आज बघू गेला होता. चले हे बघा काय करता तो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघलास तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.